हळदी कुंकवाला भेटतात महिलांना गिफ्ट. हळदी कुंकवाला भेटतात महिलांना गिफ्ट. रावांनी दिली मला लग्नाच्या आधी बाईकवर लिफ्ट. हळदी कुंकवाला झाली महिलांची गर्दी. हळदी कुंकवाला झाली महिलांची गर्दी. राव घालतात पोलिसांची वर्दी. जास्वंदाच्या फुलाचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात. जास्वंदाच्या फुलाचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात. रावांचे नाव घेते स्त्रियांच्या मेळ्यात. दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण. दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी. भारत देश स्वतंत्र झाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकवाचा लाल. रावांच्या जीवनात मी आहे खुशहाल.